Audio Jungle. Audio Jungle.
ऐका, मी पोलीस, ऐका ऐका, याच्यामध्ये गाडीवर दगड मारून पळून जाणे ही मर्दुमकी नाही आहे. कायदा सुव्यवस्थेचं पालन करायचं काम सरकारचं, पोलिसांचं आहे. त्यामुळे ज्यांनी हे केलंय त्याच्यावर पोलीस कारवाई करतील, एवढंच मी आपल्याला सांगतो. मला अजून त्याची माहिती मिळालेली नाही. ज्यांनी हे कृत्य केलं असेल हा भ्याड हल्ला, कारण दगड मारून पळून जाणं ही मर्दुमकी नाही. पुन्हा एकदा मी सांगतो, पोलिसांशी मी बोलतो आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे. अशा प्रकारचं कोणाला भडकाऊ भाषण करून चिथावणी देण्याचं
असा भ्याड हल्ला होणं हे चुकीचं आहे, कारण आम्ही सरळ मार्गाने चालवलेलं आहे. आम्हाला कोणी डिवचण्याचा प्रयत्न करू नये आणि ह्या भ्याड हल्ल्याला त्याचप्रमाणे आम्हालाही उत्तर देता येऊ शकतं. आम्ही तपासतोय, पाहतोय कोण होते, काय होते ते, परंतु जो प्रकार आजचा घडलेला आहे हा अत्यंत चुकीचा आणि निंदनीय आहे.
खोट्या शिवसैनिकांचा भ्याड हल्ला याचा आम्ही निषेध करतो. ह्या बाळासाहेबांच्या शिवसैनिकांचा हल्ला नसून ह्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांचा हल्ला आहे. हे यावरून सिद्ध होतं की गाडीच्या मागून पाठीवर वार करण्याचं काम जसं उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी केलं, तसंच काम ह्या उद्धवजींच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांनी केलंय. आम्ही अशा धमक्यांना आणि अशा प्रकारच्या हल्ल्याला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल किंवा बाळासाहेबांचा शिवसैनिक असेल, भीक घालत नाही. जशाच तसं उत्तर दिलं जाईल. आणि जर अशा प्रकारचे हल्ले पुन्हा झाले तर आमच्या कार्यकर्त्यांकडनं देखील अशाच प्रकारच्या उत्तरांची अपेक्षा आपल्याला ठेवावी लागेल. आणि ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला म्हणतात, तो पाठीत खंजीर खुपसण्याचं काम हे उद्धवजी हे तुमच्या शिवसेनेने केलं. देवेंद्रजींच्या पाठीत खंजीर खुपसलात, मोदीजींच्या पाठीत खंजीर खुपसलात आणि 19 मध्ये काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसायचं काम केलं.